बघा तुम्ही की या 60% आम्ही 40-45 जाती आहेत. मग 45 जाती असून तुम्ही अजून 4-4 लोकांना आमच्यामध्ये घुसू पाहतायत. हे काय तुमच्या बापाची खीर वाटली की काय? अरे ही खीर तुम्हाला, ही पॉयझन आम्ही तुम्हाला बाजू, लक्षात ठेवा मित्र. म्हणून मी सांगतो तुम्हाला, या आदिवासी समाजाला तुम्ही कमी समजू नका. येणारा काळ त्या आदिवासी तुमच्यासाठी काळ होणार आहे, हे लक्षात ठेवा.
मी काय म्हणते, आपले आमदार खासदार आज बिळात का घुसून बसले आहेत? ते पण आदिवासी समाजाचेच आहेत ना, मग का ते बाहेर येत नाहीत? का ते एकजुटीने येत नाही आपल्यामध्ये? त्यांची पण पोरं आदिवासी समाजाचीच आहेत ना, मग का नाही ते आरक्षणासाठी लढायला येत आपल्या बरोबर?
ते फक्त राजकीय आरक्षणासाठीच आहेत.
आदिवासी जागा हो.
अरे धनगरांचं करायचं काय? बंजाऱ्यांचं करायचं काय? उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो, आवाज दो, आरक्षण आमच्या हक्काचं, घटनेत काड्या करू नका, आमच्या नादाला लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, नाग्या कातकरी करे पुकार, राया ठाकर करे पुकार, राणी दुर्गावती करे पुकार. अरे बंजारांचं करायचं काय? त्या धनगरांचं करायचं काय? सरकार इस देश की चालक है, सरकार इस देश की चालक है. अरे उठ आदिवासी जागा हो, अरे उठ आदिवासी जागा हो. जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य बिरसा मुंडांचा, राघोजी भांगरेंचा, राघोजी भांगरेंचा. एक तीर एक समान, एक तीर एक समान.
काहीतरी बोल, दोन शब्द बोला.
बोलू का? या देशामध्ये मला वाटतं 78 वर्ष झाले या देशाला मिळून, पण आदिवासी गेली 70-75 वर्ष झाले रानमाळामध्ये हिंडत आहे. या शासनाने आम्हाला खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून 342 कलम आम्हाला याच्या माध्यमातून आम्हाला मोठे 5वी आणि 6वी या ठिकाणी सूचीमधून आम्हाला खूप मोठे अधिकार दिले. पण त्या अधिकाराच्या माध्यमातून या शासनाने आम्हाला काय दिलं ना? आम्हाला आमचं जल, जंगल, संपत्ती आमच्यापासून हिरावून घेतली. आमचे अधिकार आम्हाला दूर कसं दूर केलं. अरे तुम्ही आम्हाला अजून काय करता? आमच्या जंगलावर, आमच्या राष्ट्रीय संपत्तीवर आमचा अधिकार आहे, तो अजून आमच्यापासून दूर करून घेताय तुम्ही. आणि आमचे लेकरं 60% आरक्षण दिले आम्हाला, 60%. आणि 60% 60 बघा तुम्ही की या 60% आम्ही 40-45 जाती आहेत. मग 45 जाती असून तुम्ही अजून 4-4 लोकांना आमच्यामध्ये घुसू पाहतायत. हे काय तुमच्या बापाची खीर वाटली की काय? अरे ही खीर तुम्हाला, ही पॉयझन आम्ही तुम्हाला बाजू, लक्षात ठेवा मित्र. म्हणून मी सांगतो तुम्हाला, या आदिवासी समाजाला तुम्ही कमी समजू नका. येणारा काळ त्या आदिवासी तुमच्यासाठी काळ होणार आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी तुमच्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, 2017चा कायदा आहे, 2000 सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे की बोगसाला हटाव. किती बोगसाला हटवलं तुम्ही? मंत्रालयामध्ये 50 लोक बोगस निघाली, त्याच्यातून तुम्हाला आम्हाला किती लोक जागा भरल्या तुम्ही? 85,000च्या वर बोगस लोक आहेत. अरे 85,000च्या वर जर लोक असतील तर तुम्ही काय झक मारायला का? मग तुम्ही काय करायला? आदिवासीला तुम्ही न्याय देत नाही का? आमचा अधिकार नाही तो? या देशाचे मालक म्हणता तुम्ही एकीकडे आणि एकीकडे आमच्यावर तुम्ही आमच्यावर अन्याय करता. ही कुठली दादागिरी तुमची? अरे मंत्रालयाला मोर्चा काढला लकी भाऊच्या माध्यमातून, आज आम्हाला 100 किलोमीटर लांब अडवलंय. ही कुठला न्याय आहे?
का अडवलंय ते सांगा.
का अडवलंय याची कारण आम्हाला शोधायची आहेत. आमची ताकद तुम्हाला कमी वाटली का? पण लक्षात ठेवा, हा जर या देशामध्ये 2011च्या जनगणनेनुसार 11 कोटी होती, पण आता 2025च्या नंतर 15-16 कोटीच्या वर आदिवासी संख्या आहे. जर या आदिवासीला समजलं तर लक्षात ठेवा, या देश पेटल्याशिवाय राहणार नाही. हे या नेपाळ होईल, लक्षात ठेवा. हे भाकीत आहे, हे लक्षण आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की सरकार, देवेंद्रजी, थोडा विचार करावा लागेल तुम्हाला या माध्यमातून. या आदिवासीला तुम्ही कमकुवत समजायला लागलेत. अरे हे भाडखाऊ आमदार यांना काय हे ज्याला त्याला वाटतं पाठिंबा देता तुम्ही. अबे तुम्ही तर आमचे नोकर आहात, तुम्हाला पगारी देतात, तुम्हाला आमदार खासदाराला तुम्हाला शासनाची पगार मिळते. पगार म्हणजे कोण आहे? तुम्ही नोकर आहेत. माझी मुख्यमंत्री साहेबाला एक विनंती आहे, जर हे नोकर प्रत्येक जातीला जर पाठिंबा देत असतील तर न्यायालयाच्या न्याय कायद्याच्या दृष्टीनं हे हरामखोराला काढलं पाहिजे. ही न्याय मागणी आहे आमची तुमच्याकडे मुख्यमंत्री साहेब. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हे लोक जातीपातीचं राजकारण करून समाजामध्ये या ठिकाणी संघर्ष करून देश पेटवण्याच्या मागे आहेत. म्हणून या लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजेत. या लोकांनी हा देश जाती जातीमध्ये बाटून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून आपला कळकळीची विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब जरा ध्यानावर या, डोकं जागेवर ठेवा. आदिवासी माणसाला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा हो. असं एवढा तुम्ही आम्हाला कमी समजू नका. तुम्हाला 100-100 किलोमीटर आम्हाला मागं पडतायत. एक एवढी पोलीसवाले आमच्या माठी मागं कशाला लावताय हो? येऊ द्या की आमचं म्हणणं घराणं ऐका हो तुम्ही. तुम्हाला काय अधिकार आहे आम्हाला इथवर? अरे तुम्ही कुठल्या अधिकारानं आम्हाला अडवते? बाबासाहेबांनी आम्हाला जो अधिकार दिलाय, निदान तुमचं आमचं घराणं तरी ऐकायला या. तुम्ही मोबाईलवर आम्हाला मेसेज देताय, आम्हाला बोलवताय इकडं. ही कुठली हो लोकशाही यामध्ये? अरे लोकशाहीमध्ये चाललंय का या लोकशाहीमध्ये न्यायालयावर तुम्ही अंकुश टाकलाय, या लोकशाहीमध्ये मीडियावर तुम्ही अधिकार अंकुश टाकलेला आहे. आणि अंकुश टाकल्यावर मला म्हणताय जर या मीडियावर आणि या न्यायालयावर तुम्ही जर अंकुश हात याला बावलं करण्याचा प्रयत्न करत आहात तर या देशाचं खोतक एकच आहे, लोकशाहीमध्ये या ठिकाणी आतंक माजल्याशिवाय राहत नाही. हे या ठिकाणी क्रांती होईल या माध्यमातून लक्ष तुम्हाला न्यायालयाला हाताला तुम्ही धरू नका. तुम्हाला विनंती आहे साहेब, पुन्हा पुन्हा आदिवासी माणसाला तुम्ही न्याय द्या हो. अहो आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही दर्याखोऱ्यात राहणारे लोक आहेत, आम्ही जल जंगल संपत्ती सांभाळणारी माणसं आहेत. आमच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ऑक्सिजन मिळतंय हो. जर आम्ही नायनाट झालो तर देश नायनाट होईल, लक्षात ठेवा. म्हणून आम्हाला वाचवा आणि तुम्ही वाचा, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण कृपया ह्या गोष्टी करू नका हो. कशासाठी करताय आम्हाला? आमचे लेकरं आज शिक्षण आता तर शिकायलेत आणि ते शिकले शिकले सवरले आणि आता जर ती वेळ आली तर आम्हाला त्या नोकऱ्या मिळत नाही. ते लोक का उद्या भीक मागाव तुमच्या दारामध्ये आम्ही येऊन? हे कसली गोष्ट आहे तुमच्याकडं? उद्या तुम्ही आरक्षणामध्ये तुम्ही काय काय म्हणतात ते हे लागू करायला तुम्ही गॅजेट लागू करायले, हैदराबाद गॅजेट लागू करताय.
हैदराबाद गॅजेट.
अरे काय हैदराबाद गॅजेट हे आता झाले की बाबा? हे तर हे गॅजेट काय काय ते बाबासाहेबाच्या पलीकडचं आहे का ते? अरे आम्हाला 1950 साली आम्हाला आरक्षण दिले आणि तुम्ही काय करता? अरे बंजारा समाज, धनगर समाज, अजून कोणता ते समाज हे आलाय. अरे 56 नंतर कोणी मध्ये बंजारा समाज आंध्रामध्ये ST मध्ये, अरे ठीक आहे 56 मध्ये मिळालं. अरे बाबासाहेब आम्हाला 50 मध्ये दिले, मग तुम्ही आज काय म्हणून मिळता? एकीकडे कर्नाटकमध्ये ST मध्ये येतो, कुठेतरी देशामध्ये तामिळनाडूमध्ये OBC मध्ये. मग चाललंय काय हे तुम्ही? हे तुम्ही ऐकून काय घेत नाही?
अवलादी तिकडे तिथे हैदराबादला जावा.
की आणि ह्या तुम्हाला जर कळायचं, तुम्हाला आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला आंध्राचा रस्ता दाखवा. तुम्हाला आदिवासी तुम्हाला इथून हकलल्याशिवाय राहणार नाही आरक्षण मागसाल तर.
क्या बात है, क्या बात.
प्रत्येक राज्याचं वेगवेगळं आरक्षण आहे.
म्हणून
प्रत्येक राज्य वाईज त्यांना आरक्षण वेगवेगळं दिले आहे.
हा वेगळं आहे ते.
जर आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे असेल तर त्याला जन्म घ्यावा लागेल, तरच त्याला आदिवासी आरक्षण भेटेल, अन्यथा भेटणार नाही. त्यामुळे आमच्या आरक्षणाला कोणीही गालबोट लागू दिला नाही पाहिजे.
मी काय म्हणते, आपले आमदार खासदार आज बिळात का घुसून बसले आहेत? ते पण आदिवासी समाजाचेच आहेत ना, मग का ते बाहेर येत नाहीत? का ते एकजुटीने येत नाही आपल्यामध्ये? त्यांची पण पोरं आदिवासी समाजाचीच आहेत ना, मग का नाही ते आरक्षणासाठी लढायला येत आपल्या बरोबर?
ते फक्त राजकीय आरक्षणासाठीच आहेत.
पण ते आमच्या आदिवासीच्या
हा राजकीय.
का आपल्याला पाठिंबा नाहीये त्यांचा?
आदिवासी समाजाच्या मतावरती ते निवडून आलेले आदिवासी आमदार खासदार आहेत, त्यांनी यायला पाहिजे होतं. ते का बिळात लपून बसले?
का ते पाठिंबा देत नाही आपल्याला आज?
आज ते आदिवासी समाजामुळे पुढे आलेले आहेत. आज त्यांनी पुढे यायला पाहिजे होतं.
का ते त्यांच्या खुर्च्या जातील म्हणून ते चिकटून बसलेत का खुर्चीला? हा, त्यांना समाजाचं काहीच पडलेलं नाहीये का आपल्या?
अगं, त्यांना त्यांच्या खुर्च्याची भीती आहे, आरक्षणाची भीती नाहीये.
या आमदार खासदारांचा करायचं काय?
हे आमदारांचं करायचं काय?
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
ये तो अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ.
तो अंदर.